नवीन व्हिडिओ पाठवत असतो. आज मांगेला समाजाचा कुलाब्यामधील गोविंदा उत्सव आहे आणि समाजाची ताकद आणि जिद्द काय असते, संघटना काय असतं याद्वारे आपण तुम्हाला देतो. हे बघा सर्व मंडळी येते, हे सर्व समाज बांधव, थट्टा मस्करी, लहान लहान मुलं हे यांना घेऊन हे चाललेले आहेत. छोटा बाळकृष्ण, सर्व समाजातली मंडळी येते. समाजाची एक ताकद असते, एकच समाज मांगेला समाज. आणि ही मंडळी सर्व गर्ल्स व लेडीज, हे पहा त्यांचा उत्साह बघा. आणि त्या उत्साहाच्या भरात ते आज दहीहंडी उत्सवाला चालत आहेत. सर्वांचे एक एक मुलं बघा, एकच समाज मांगेला समाज. महिलांचा सुद्धा एक उत्साह असतो आणि त्याप्रमाणे ते नाचतात गातात, बँजोच्या तालावर थिरकतात. लहान लहान मुली मुलं सुद्धा इकडे घेऊन आले आपल्या आपल्या पद्धतीने. आणि सर्व आबालवृद्ध ते या कार्यक्रमाला घेऊन गेले. मुलं छोटी छोटी मुलं काय करा आणि बँजोच्या तालावर चालत आहेत. आता समाजाचा उत्साह बघा, दहीहंडीचा कार्यक्रम आहे आणि हा दहीहंडीचा कार्यक्रमासाठी एक दहीहंडीचा हे केलेलं आहे. आणि मी मागाशी सांगितलं काशाभाऊ हे नेहमीच अग्रेसर असतात. अशी ही भव्य अशी मिरवणूक त्या मांगेला समाजाची कुलाबा विभागात सर्व पोलीस यंत्रणा, एवढा मोठा समाज आहे की इकडे कुलाब्यातील पोलीस यंत्रणा सुद्धा आहे. पोलीस यंत्रणा इकडे झालेला येत आहे. भव्य अशी मिरवणूक.
पोलिसांची चोख व्यवस्था आहे. भव्य मिरवणूक चाललेली आहे. एकच समाज, मांगेला समाज या उक्तीप्रमाणे पूर्ण वाहतूक यंत्रणा थांबलेली आहे. एवढी मोठी भव्य मिरवणूक मला वाटते या कुलाब्यामध्ये परिसरामध्ये एकच समाज मांगेला समाजच घडवू शकतो. आणि त्याची हे पूर्ण ट्रॉफिक जाम झालेलं आहे, पूर्ण असं ट्रॉफिक जाम झालेलं आहे. आणि पाहूया, हे महिला वर्ग आहेत सर्व, लहान मुलं, एक तरुणी या मिरवणुकीमध्ये सहभाग आहे त्यांचा मोठा. काय मी तुम्हाला नेहमी व्हिडिओ टाकत असतो. आज एकच आहे, एकच समाज, मांगेला समाज. मी मांगेला समाज आहे पैकी आहे. मी नेहमी तुम्हाला मांगेले koli म्हणून व्हिडिओ टाकत असतो. तर मला माझ्या समाजाचा अभिमान आहे की आज कुलाबा परिसरामध्ये ही भव्य मिरवणूक ही दहीकला म्हणजे आपण गोविंदाची मिरवणूक निघालेली आहे. या जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.